आई, ओ आई, आई वा. काय सवय वा आई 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 आई. दिवसभर थकून जाते सारा जीव कामापायी. दग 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 सारे काम कर लागते घरचे दारचे. हे पोट्टी बाई झोपून देत सुखानं. झोप ना. आई आई कायची लावून दिली तर झोप बरं. आई आई, कुत्रे पाहिलं कसे भुकते बाबा. कुत्रे काऊन असे भुकते बा आई? काय माय, तुला म्हटलं मी ना दरवाजा लावून दे, दरवाजा लावून दे. त्या बाप आला म्हणजे वाजवतेच दरवाजा. नाही, उघडा ठेवा आई दरवाजा. अव माई, एवढी बेकार पोट्टी माय तू. दांदर दांदर तर माय मला दांदरून टाकतो पुरी. दरवाजा लावून दे तू, जाय बरं. नाही नाही आई, आपल्या इथे बिचार लाईट नाही आहे बाबा. आई, ओ चंद्राचा उजेड आहे कसा आहे. मी दरवाजा गिरवाजा नाही लावत आई, राहू दे उघडाच दरवाजा. जाऊ दे, झोप मग चुपचाप. झोपायला तर कायचं लावलं तू तर. कुत्रेले काय भुकत असं नशेच ते एकामेकाच्या अंगावर भुकतात कुत्रे. इकडले तिकडले नवीन कुत्रे दिसले का भुकतात ते कुत्रे. झोप बरं चुपचाप. माय, आता काय करू गड्या? आई, आईले झोप येऊन राहिली, मला झोप नेऊन राहिली. काय करू मी आता? त्या काकून काही काही सांगितलं बापा. पिक्चर पाहिले गेलती, उलटे भूत अर्धा फूट जमिनीत घातलं होतं. माय बाई, काय काय नाही सांगितलं बापा. खूप भीती वाटून राहिली मला तर. काय करून काय नाही तर. देवारामा रघुनंदन, एक काम करतो. देवा आहे ना देवा, देवाले मायाजवळ घेऊन झोपतो मी. मग काहीच घेऊन नाही लागत मला. तर माय पण अंदर झाले, मला भीती वाटून राहिली ना. अंदर झाले तर आई झोपली आहे, मग आता सोबत कोणाला नेऊ मी अंदर? काय करू काही समजायला नाही राहिलं बापा. मुस्कान झूठी है, झूठी है तन्हाइयाँ, मुस्कान झूठी है. राम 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 राम. बाबा कधी येते काय माहित बाई घरी. बाबा कवा येते काय येते घरी तर. हो ना तर बाई, झोपही नाही होऊन राहिली. काहीचे काही गाणी ना वाणे कोण म्हणते काय माहित बापा. दरवाजा लावून देऊ काय? दरवाजा लावला आणि ते भूतनी मुतनी अंदर आली तर बापा कोंडून ठेवा ना आम्हाला. हो ना, अंदरच्या अंदर मारून टाकत. जाऊ दे, उघडच ठेवतो. बोमलले की म्हणले म्हणजे गावातले लोक तरी या. उघडच राहू दे दरवाजा. आता हवा येत तशी, माहिती लाईटही नाही बापा, अंदर किट्टा आहे. तशीच झोपतो. मग बाबा कवा येते काय येते बाबा. एक काम करतो मी आता, भजन म्हणतो. भजन म्हणता म्हणता झोपून जातो. तशीच करतो. जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम. आई, आई वा, वा आई. काय झालं हो माय आता? नाही काय झालं म्हटलं, झोपून येत तर काही नाही माही पोटी. आई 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 लावून देते बापा. सर दिवसभर अंग पाया कुडून जाते काम करू करून. नाही तुला काय व एका कामाचा आधार नाही तुया वाला. काय मी ते पोट्टी बिचारी. नको ऐकत जो, बस नको जात जो बरं तू बाय काही मोठा भेव लागते तुले तर.
भेव लागाली. आई व आई, आता नाही का बिचार दरवाजा बाजूला बिचारे कोणतरी, अन कोणीच नाही आहे. दरवाजा बाजूला बाबा नाही आले आणि कोण बाजूला काय माहित बाई दरवाजा. हो ना तर यात मायले काढले माय पिंकी, कायचा दरवाजा बाजूला? मला ऐकायला नसता आला काय माय? मग मला ऐकायला आला असता. तू कानी बिचार तुले दौरा पडून राहिला. त्या गोष्टी तू विचार करून राहिली तसंच तुले दौरा पडून राहिला. झोप बरं चुपचाप तू. हा झोपाले कैच्या काही लावून राहिली तर. हो ना तर माय मग आई मला ऐकायला आलं ना बिचारे खरंच ना. तू कानी बिचारी कानावरच निघून राहिली. कशी आहे काय तर काय माहित बापा. झोप बरं चुपचाप झोप. कोण होय? नाही कोण आहे म्हटलं? तू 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 मगांपासून पिंकी पिंकी दरवाजा आपटून राहिले आमच्या घराचे. कोण होय तुम्ही? हा नाही कोण होय म्हटलं? अगोदर शानपणा मारून राहिले काय? अगोदर शानपणा माराले तुम्हाला काय म्हटलं? दोन लेडीज घरात झोपलाय म्हणून यांच्यासोबत काही मजा केलं चालतंय असं वाटून राहिलं का तुम्हाला? कोण आणि काय होय तर पोलीस मध्ये रिपोर्ट देईन. हा 10 दिवसाची कोठडी सुनावन तुम्हाला. जास्त अगावचं शानपणा मारान तर कोण होय आणि काय होय तर. हा धमक नाही का पुढे यायची? पुढे यायची धमक नाही का म्हटलं? दरवाजा वाजवता खट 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 लपून जाता. हा हिम्मत असेल तर तोंडा पुढे या, असं लपून लपून वार नका करू. पिंकी, ए पिंकी, इधर आओ बेटा. पिंकी. कोण होय बापा मगांपासूनच? बाहेरच जाऊन पाहतो मी कोण होईन काय होय तो. बाहेरच जाऊन पाहतो आता. हाव ना तर मंगांपासूनचा भेवाड दाखवून राहिले. भेव भेव कोणाला दाखवतो म्हणा इथं म्हणा. लहान आहे तर काय झालं, जाऊनच पाहतो मी बाहेर, बाहेरच जाऊन पाहतो मी. थांब म्हणा.